reliancefoundation school Lodhivali, मूळ नाव JH Ambani school, येथे कार्यरत कर्मचाऱ्यांना तुटपुंज्या वेतनावर काम करावे लागत असल्याची तक्रार सत्य ठरली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून जिल्हा शिक्षणाधिकारी महारुद्र नाले यांनी शाळा प्रशासनाला MPS कायदा 1977, 1981नुसार कर्मचाऱ्यांना वेतन आणि इतर शासकीय सवलती देण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशामुळे शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. तक्रारदार अमोल सांगळे यांनी 3 मार्च आणि 26 जून 2025 रोजी संबंधित कायद्याअंतर्गत लेखी तक्रार दाखल केली होती. शाळा प्रशासनाकडून कर्मचाऱ्यांना वेतन, सवलती आणि इतर कायदेशीर हक्क नाकारण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. कर्मचाऱ्यांची पिळवणूक, वेतन थकवणे आणि मान्यताप्राप्त नियमांचे उल्लंघन या बाबींचा उल्लेख तक्रारीत होता. या प्रकरणी दिनांक 28 जुलै 2025 रोजी झालेल्या सुनावणीत तक्रारदारांच्या वतीने ॲडव्होकेट चंद्रकांत बीडकर यांनी बाजू मांडली. त्यांनी स्पष्ट केले की शाळा प्रशासनाने स्वार्थासाठी मनमानी कारभार करून कर्मचाऱ्यांना MPS कायद्याने मिळणारे हक्क आणि वेतन नाकारले. तसेच कंपनीच्या अधिकाऱ्यांनी वरिष्ठांना चुकीची माहिती देऊन गरीब कामगारांवर अन्याय केलाय. या तक्रारीसंदर्भात उच्च न्यायालयातही प्रकरण दाखल असून संबंधित संस्थेची शासकीय मान्यता रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. शिक्षण अधिकारी महारुद्र नाले यांनी कायदेशीर बाबींची पडताळणी करून कर्मचाऱ्यांच्या हिताचे आदेश दिल्याने संस्थेतील कामगारांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत आहे. या निर्णयामुळे वर्षानुवर्ष कमी वेतनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली असून शिक्षण क्षेत्रातील खाजगी संस्थांच्या मनमानी कारभारावर यामुळे लगाम बसण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
जगामध्ये, देशामध्ये नंबर 1ची कंपनी असून या शाळा चालवतात, तर त्यांना म्हणजे शाळा चालवण्यासाठी सरकारच्या नियमाप्रमाणेच पगार दिले पाहिजे आणि असं गोरगरिबावर अन्याय होता कामा नये, एवढं या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. आणि यामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांनी आणि विशेष म्हणजे प्रायमरीचे आणि सेकंडरी यांनी अलिबागच्या लक्ष घालून या सर्व एम्प्लॉईजचे प्रश्न सोडावेत अशी मी त्यांना जाहीर विनंती करतो.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.